मित्र हो, विधानसभा निवडणुकांना अवघे उणे पुरे पंच्याण्णव दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि या नव्वद पंच्याण्णव दिवसांच्या खेळानंतर नवं सरकार येणार की जे आहे तेच कायम राहणार, हे सगळे प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारण्यांसमोरचे आहेत. पण महाराष्ट्रासमोरचेही काही प्रश्न आहेत. गेल्या जवळपास चार साडेचार वर्षात महाराष्ट्राचं राजकारण हे कमालीचं प्रदूषित झालेलं आहे. राजकीय नेत्यांची नीतिमत्ता, त्यांच्या निष्ठा याच्याबद्दल आत्ता आपण या व्हिडिओमध्ये न बोललेलं बरं. पण महाराष्ट्र जर विकसित ठेवायचा असेल, महाराष्ट्र जर प्रगतीपथावर ठेवायचा असेल तर याच्यामधली जी अधिकाऱ्यांची फौज आहे किंवा जी बाबूशाही आहे ती अधिकाधिक सक्षम, कार्यतत्पर, स्वच्छ आणि तटस्थ राहणं गरजेचं आहे. पण तसं होताना दिसत नाहीये. आत्ता सध्या चौसष्ट वर्षात पहिल्यांदा असं घडलेलं आहे की महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी एक महिला आणि त्यातही ती करारी बाण्याची शिस्तशीर आणि खमकी जिला आपण म्हणू शकतो अशा sujata saunik यांची निवड महायुती सरकारने केलेली आहे. sujata saunik या प्रचंड शिस्तशीर आहेत हे मी आपल्याला सांगितलंच, पण आत्ता त्यांच्या निवडीला अवघे आठ ते नऊ दिवस होत नाहीत तो त्यांच्यासमोर काही यक्ष प्रश्न उभे राहिलेले आहेत. आणि तो सगळ्यात मोठा यक्ष प्रश्न महाराष्ट्रासमोरचा काय आहे तर महाराष्ट्राची ब्युरोक्रेसी ही खुलेआम भ्रष्टाचाराने आणि त्याचबरोबरीने बेफिकिरीने पोखरली जाते का असा प्रश्न आपल्यासमोर येतोय. आणि मला राजकारण्यांच्या प्रदूषित झालेल्या राजकारणापेक्षा ही जी अधिकाऱ्यांची फौज किंवा अधिकाऱ्यांची जी फळी आहे ती अधिक भ्रष्टाचारी, अधिक बेफिकीर, अधिक माजोरडी आणि कुणालाही न जुमानणारी होते याचं सगळ्यात जास्त टेन्शन आहे. कारण एकदा ती कोसळली तर बदलणारे राजकारणी हे पाच पाच वर्षाने बदलतील, पण एकदा का महाराष्ट्राची प्रशासकीय भिस्त जर भुसभुशीत झाली तर काय होणार आहे हाच खरा प्रश्न आहे. काय घडलंय नेमकं हे मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, आपण राजकारण्यांवर बोलत असतो, आपण खेळाडूंवर बोलत असतो, आपण समाजातल्या काही समस्यांवर बोलत असतो, पण आत्ता महाराष्ट्रासमोरची सगळ्यात महत्त्वाची समस्या जर मला कोणती वाटते तर ती आहे प्रशासकीय व्यवस्थेची. महाराष्ट्राची प्रशासकीय व्यवस्था ही त्यातल्या त्यात देशभरातल्या इतर व्यवस्थांपेक्षा अधिक सोवळी, अधिक निष्पक्ष आणि दर्जेदार वागण्यासाठी ओळखली जाते. पण गेल्या काही काळापासून म्हणजे बघा, गेल अगदी दोन हजार चौदा पासून काही मंडळी म्हणतील, काही मंडळी त्याच्या आधीचा उल्लेख करतील, राजकारण्यांचं ऐकून अधिकारी निर्णय देतात हे जरी खरं असलं तरी अधिकारी राजकारण्यांचीच उपरणी गळ्यात घालून फिरताना आता दिसायला लागलेले आहेत आणि हेच सगळ्यात जास्त चिंतेचं आहे. आज सकाळी एका एक बातमी आपण पाहिली असेल सगळ्यांनी, पण मी या बातमीकडे गेले काही दिवस लक्ष ठेवून होतो आणि आज नेमकी ती गोष्ट घडलेली आहे. बघा, हे सरकारी अधिकारी किंवा हे जे प्रशासकीय अधिकारी, सनदी अधिकारी, I A S, I P S ही मंडळी प्रचंड अभ्यास करून या टप्प्यापर्यंत पोचलेले असतात. त्यामुळे आमच्यासारख्या पत्रकारांनी त्यांच्यावर पटकन शिंतोडे उडवणं किंवा त्यांच्याबद्दल एखादी गोष्ट लगेच बोलून मोकळं होणं हे काही मला योग्य वाटत नाही आणि त्यामुळे मी या बातमीकडे लक्ष ठेवून होतो आणि आता नेमकं ते घडलंय म्हणून मी ती बातमी तुम्हाला सांगतोय. कैसर खलीद हे प्रकरण आपल्या समोर आहेच, पण आता प्रशासनामध्ये अशा काही लेडी कैसर खलीद येणार का अशी चुणूक लागणार आहे किंवा अशी चाहूल लागणारी घटना घडली आहे. पुण्यामध्ये एक I I S झालेली तरुण मुलगी pooja dilip khedkar असं तिचं नाव आणि तिला ट्रेनिंगच्या दोन वर्षाच्या काळासाठी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नियुक्ती मिळाली आणि ज्या दिवशी नियुक्ती मिळाली त्या दिवसापासून तिचा माज आणि बेफिकिरी ही प्रचंड लक्षात येण्यासारखी आणि चिंतेची वाटते. आता तिच्याबद्दलचा अहवाल जो आहे हा pune जिल्हाधिकाऱ्यांनी अप्पर मुख्य सचिवांकडे पाठवलेला आहे. ही pooja dilip khedkar दोन हजार तेवीस साली I S झाली आणि तिला परिवीक्षाधीन म्हणजे ट्रेनिंग ऑफिसर म्हणून दोन वर्षाचा जो कालावधी आहे तो पुण्यामध्ये पार पाडायचा होता, तिथे ट्रेनिंग घ्यायचं होतं. पण तिने सुट्टीवर गेलेल्या आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची अँटी चेंबर म्हणजे जी जो खाजगी कक्ष आहे तोच बळकावला. तिने जो अंबर दिवा आहे तो ऑडी गाडीवर लावला होता. ए फोर नंबरची जी ऑडी गाडी आहे ती ती आपल्या कार्यालयात येण्यासाठी वापरत होती. मित्र हो, या I S अधिकाऱ्यांकडे प्रत्येकाकडे किमान तीन तीन फ्लॅट्स आहेत. ते असण्याबद्दल आपल्याला काही आक्षेप असण्याचं कारण नाही, कारण नियमाच्या चौकटीत ते काही जे करत असतील तर ते त्यांनी करावं. पण आपली नेमणूक व्हायच्या आधीच किंवा आपण आपलं ट्रेनिंग पूर्ण करायच्या आधीच, आपल्याला नीट पोस्टिंग मिळायच्या आधीच जर pooja khedkar सारखी मुलगी अशा पद्धतीत वागते तर ती महाराष्ट्रासाठी अधिक चिंतेची गोष्ट आहे. हे का, याचं कारण आपण समजून घेतलं पाहिजे. पूजाचे जे आजोबा आहेत म्हणजे आईचे वडील, ते जगन्नाथ बुधवंत हे I I S अधिकारी होते. पूजाचे वडील जे आहेत dilip khedkar हे प्रदूषण महाराष्ट्र प्रदूषण नियम नियंत्रण मंडळामध्ये आयुक्त होते. आता प्रदूषण नियंत्रण मंडळामध्ये अनेक राजकारणी आपले जीव जाळत असतात नेमणूक मिळवण्यासाठी. मग तिथे इतक्या उच्च पदावर असलेल्या अधिकाऱ्याने काय केलं असेल हे मी आपल्याला सांगण्याची गरज नाही. आणि त्यामुळे अगदी घरापासूनच सत्ता आणि प्रशासन यांची सांगड घालत वाढलेल्या पूजा खेडकरने अंबरदिव्याची अंबरदिव्याचा वापर असू द्या किंवा अधिकाऱ्यांबरोबरचं किंवा सहकाऱ्यांबरोबरचं तिचं वागणं असू द्या, वरिष्ठांचं दालन बळकावणं असू द्या, या सगळ्या गोष्टी कुणालाच पटणाऱ्या आणि परवडणाऱ्या नाही आहेत. कारण आज ट्रेनिंग पूर्ण व्हायच्या आत जर ती असं वागत असेल तर ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तिचा लेडी कैसर खलीद होईल. आता लेडी कैसर खलीद काय आहे हे मी आपल्याला सांगतो, कारण जर ती अशा पद्धतीत वागली तर तिचा कैसर खलीदच होऊ शकतो. कैसर खलीद हे जे I P S अधिकारी आहेत एकोणीसशे सत्त्याण्णवच्या बॅचचे, त्यांना आता निलंबित केलेले सेवेतून आणि त्यांना पंचवीस जूनला संध्याकाळी निलंबित करण्याचा आदेश साधारण एक साडेसहा वाजता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सह्याद्री अतिथीगृहामधूनच दिलेला होता. आणि त्यावेळेला एका वरिष्ठ I P S अधिकाऱ्याची बैठक झाली, त्यांनी त्यांना तिथे सगळं समजावलं आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तडक हा आदेश काढलेला आहे. त्यामुळे ते आता निलंबित आहेत. ते निलंबित झाल्यानंतर त्यांच्या घरावर आता लाचलुचपत विभागाच्या धाडी पडतायत, त्यांची चौकशी सुरू झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की एखादा अधिकारी अडचणीत आला की सगळे डोमकावळे तुटून पडतात. मित्र हो, असं नाही आहे. कैसर खलीद यांनी जे काय केलं, भूषण भिंडे हा जो इगो कंपनीचा मालक होता त्याने आपलं टेंडरचे डॉक्युमेंट्स भरणं, आपले अर्ज भरणं हे सगळं कैसर खलीद यांच्या समोर बसून केलेलं आहे. मित्र हो, म्हणजे विचार करा कैसर खलीद यांचा धीर आणि यांचं डेअरिंग किती स्वरूपाचं होतं. इतकंच नव्हे तर पोलीस महासंचालक कार्यालयाने त्यांना सांगितलं होतं की तुम्ही अशा पद्धतीची परवानगी देऊ नका, ते आपल्या कार्यकक्षेत येत नाहीये. तरीही कैसर खलीद यांनी ते दिलेलं होतं. आणि त्यानंतर तेरा मेला जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेमध्ये सतरा लोक मृत्युमुखी पडले आणि सत्तर लोक जखमी झाले. कैसर खलीद यांची कारकीर्द प्रचंड वादग्रस्त आहे. मी त्यांची सगळी कुंडली जमवून ठेवलेली आहे. पण मी जसं म्हटलं तसं या अधिकाऱ्यांवर शिंतोडे उडवायचे नाहीत, त्यांना त्यांना डाग लावायचा नाही. पण आता असं झालेलं आहे की माझं कोण काय बिघडवणार अशा एका बेफिकिरीने हे अधिकारी सगळे पछाडलेले आहेत. आणि त्यामुळेच आता मुंबई पोलीस आयुक्तपदी राहिलेल्या एका I P S अधिकाऱ्याने, जसं मी या आधीच्याही एका व्हिडिओमध्ये उल्लेख केला होता, मुंबईतले तीन मोठे एस आर एचे प्रोजेक्ट पत्नीच्या नावावर बळकावलेत.
याचं कारण काय आहे की इथे तेरा दोन ही एक प्रोव्हिजन असते, झोपडपट्टी सुधार झोप झोपडपट्टी सुधारक जे काय एस आर एचे जे प्राधिकरण आहे त्याच्यामध्ये, आणि तेरा दोन केल्यानंतर त्या एस आर एच्या प्रमुखांना अधिकार असतो की विकासक बदलण्याचा. अशा पद्धतीचे विकासक बदलून घेण्याचा प्रयत्न या पोलीस आयुक्तपदी राहिलेल्या अधिकाऱ्याने केलेला आहे. मित्र हो, sujata saunik या शिस्तीच्या आहेत, त्या कडक आहेत, त्या नेत्यांची पण भाडभीड ठेवत नाहीत. हे सगळं आपल्याला ऐकल्यावर सुखावायला होतं, कारण त्या आता पहिल्या I S किंवा मुख्य सचिव झालेल्या आहेत की ज्यांना हा मान मिळालेला आहे महाराष्ट्रात. आत्ता महाराष्ट्राला जर विकसित करायचं असेल, महाराष्ट्राला जर अधिक सक्षम करून या नेत्यांच्या राजकारणाच्या नादाला न लावता जर राज्याने पुढे वाटचाल करावी असं वाटत असेल तर sujata saunik यांना रणरागिणीचा अवतार धारण करावा लागेल. आणि तो का करावा लागेल? कारण ज्याच्यासाठी तुम्हाला आजपर्यंत ओळखलं जात होतं, आता तुम्हाला तुमची ओळख महाराष्ट्राला करून द्यायची आहे. पूजा खेडकरवर अधिकाधिक कडक कारवाई होणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्ही तिच्या मागे पनवती लावताय, तर मित्र हो, तिच्या मागे आपण पनवती नाही लावत आहोत. आपण आपलं राज्य सुरक्षित हातामध्ये, सुरक्षित अधिकाऱ्यांमध्ये कसं राहील याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय. याचं कारण असं आहे, या सनदी अधिकाऱ्यांमध्ये आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये उभे गट तट पडलेले आहेत, यांच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गँगवॉर आहे, हे देखील आपण विसरून चालणार नाही. मित्र हो, एक मुंबई महानगरपालिकेतले अतिरिक्त आयुक्त काही वर्षांपूर्वी मुंबई महानगरपालिका आयुक्तालयातून निघाले, मंत्रालयात पोचले आणि ते निवृत्त देखील तिथूनच झाले. याचा अर्थ आपण काय काढायचा? याचा अर्थ इतकाच की तो अमराठी अधिकारी इथल्या मराठी राजकारण्यांना आपल्या कवेत असा घेऊन वावरला की तो थेट तिथून मंत्रालयातूनच निवृत्त झाला. आजही त्या अधिकाऱ्याची मंत्रालयाच्या बाबूशाहीवर प्रचंड मोठी पकड आहे. मुंबईतल्या बांधकाम व्यावसायिकांना तो आपला घरचा माणूस वाटतो. अशाच पद्धतीत सध्या मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यरत असलेले आणखी एक अतिरिक्त आयुक्त हे जरी I R S सेवेतले असले तरी त्यांना I A एसच्या पदावर बसवण्यात आलेलं आहे, ज्याच्याबद्दल विधानसभेमध्ये सुनील प्रभू असेल किंवा इतर अनेक मंडळींनी आकांड तांडव केलेला आहे. मला राजकारण्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे तुम्हाला हे अधिकारी महत्त्वाचे आहेत की महाराष्ट्र महत्त्वाचा आहे?
कैसर खलीद यांचा धीर बघा की ते ज्या गोष्टी करतायत त्या गोष्टी, आता ही त्यांच्या विरोधातली तक्रार कोणी केली आहे तर साकीनाक्याला राहणाऱ्या एका होर्डिंग व्यवसायातल्याच एका माणसाने केलेली आहे. त्याचं नाव आहे मोहम्मद रईस खान. आता या मोहम्मद रईस खानने ही जी तक्रार केली कैसर खलीद यांची, तुम्हाला असं वाटेल की ही दुर्घटना घडल्यानंतर केली आहे, नाही, ही तक्रार त्याने डीजींकडे म्हणजे पोलीस महासंचालकांकडे ही दुर्घटना घडण्याच्या एक आठवडा आधी केलेली आहे मित्रो. म्हणजे तेरा मेला दुर्घटना घडली त्याच्या एक आठवडा आधी म्हणजे साधारण सहा सात तारखेला ही तक्रार केलेली आहे. आणि याबाबत या तक्रारीला वरिष्ठ I P S अधिकाऱ्यांनी माझ्याबरोबर बोलताना दुजोरा दिलेला आहे. या कैसर खलीदने काय केलं होतं तर दादरच्या टिळक पुलावर रेल्वेच्या परिसरात असलेलं एक होर्डिंग रातोरात काढून टाकण्याचे आदेश या रईस खानला दिले होते आणि ते त्याने काढूनही टाकले. म्हणजे रईस खानला सांगायच्या आधी त्याच्यावर कारवाई करून टाकली. त्याच्यानंतर त्याने हे सगळं प्रकरण कोर्टात नेलं तेव्हा तेथे काय सांगण्यात आलं की ही जागा रेल्वेची आहे. मग जर ती जागा रेल्वेची आहे तर त्यानंतर दुसरं होर्डिंग लावण्याची परवानगी कैसर खलीद यांनी गुजू ॲडव्हर्टायझिंगला कशा स्वरूपात आणि कोणत्या अधिकारात दिली हा माझा प्रश्न आहे. याचं कारण असं आहे की हे अधिकारी मस्तवाल झालेत कारण राजकारणी भांडतायत, राजकारणी वेगवेगळे झेंडे घेऊन लढतायत आणि त्यांचं त्यांच्याच लढाईकडे, त्यांच्याच स्वार्थी राजकारणाकडे लक्ष आहे. त्यामुळे हे आमचं काय बिघडवणार ही जी एक धारणा झालेली आहे ती अधिक वाईट आहे. गृहनिर्माण विभागातील काही ज्येष्ठ सनदी अधिकारी देखील याच मस्तवाल पद्धतीने जगतायत. मुख्यमंत्री असो किंवा गृहनिर्माण मंत्री असो यांना ते कवडीची किंमत देत नाहीयेत असं बघायला मिळतंय. आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे एक हंटर असल्याचं गॉसिप, पॉलिटिकल गॉसिपमध्ये सांगितलं जातं. तो हंटर कुठे आहे आणि sujata saunik यांच्याकडची ती करारी शिस्त कुठे आहे असा प्रश्न पडण्या इतपत महाराष्ट्रातलं प्रशासन रसातळाला जात आहे का असा प्रश्न पडण्या इतपत ती pooja khedkar असो. बघा, पूजा खेडकरच्या घरात तिची आई सरपंच आहे, तिचे आजोबा I A S होते, तिचे वडील सनदी अधिकारी होते, ती स्वतः I A S झाली आहे. म्हणजे सत्ताही आहे, संपत्तीही आहे आणि प्रशासनातला सहभागही आहे. त्यामुळे हा माज आहे का? जर पूजा खेडकरवर कडक तिची बदली करण्यात आली आहे वाशिमला, पण वाशिम हे काही इस्लामाबाद नाही आहे, तो देखील महाराष्ट्रातलाच भाग आहे. तिथेही अडले नडले जे काही लोक आहेत ते तिच्याकडे जाणार आहेत, ती त्यांनाही त्याच पद्धतीनं वागवणार आहे आणि नाडवणार आहे. त्यामुळे पूजावर अत्यंत कडक कारवाई करण्यासाठी महाराष्ट्र सरकारकडून केंद्र सरकारला लिहिण्याची गरज आहे आणि तिच्यावर कारवाई झाली नाही तर तिच्यामधला जो काही बेफिकीरपणा आहे, बेमूर्तखोरपणा जो आहे किंवा जो मस्तवालपणा आहे त्यातून एक लेडी कैसर खालिद तयार होईल आणि मग ज्या पुरुषप्रधान संस्कृतीने इतके वेळा महिलांवर अन्याय केला ते म्हणायला मोकळे होतील की बघा आता महिलेला बसवलंय सर्वोच्चपदी आणि तरी देखील खाली मस्तवालपणा करणारी महिलाच आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, राजकारण किंवा राजकारणी हे खराब होणं ही महाराष्ट्रासमोरची समस्या आहे की अशा पद्धतीची संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा भ्रष्टाचाराने आणि बेफिकिरीने पोखरून जाऊन तिने महाराष्ट्राचं वाटोळं करणं हे आपल्यासाठी चिंतेचं आहे. आपण आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपलं जे काही मत असेल त्यावर आपलं मत मांडा. आपलं जे मत येईल त्याच्यावरचा पुढचा व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत. मित्र हो, महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये आपले अनेक मित्र, अनेक राजकारणामधले अनेक मंडळी आपल्या जवळ आहेत, पण तरीही त्या कुणाचाही मुलाहिजा न बाळगता एखादी समस्या समोर आल्यानंतर त्यावर बोल्ड, बिनधास्त, बेधडक आणि निष्पक्षपणे व्यक्त होणं हे आपलं काम आहे आणि त्यासाठीच आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या राजकारणात घडणाऱ्या आणि समाजकारणात, प्रशासनात घडणाऱ्या अनेक गोष्टी आपल्याला थेट आपल्यापर्यंत पोचवणं आम्हाला शक्य होईल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तो आपण लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि या व्हिडिओच्या खाली जे लाल बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबून आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.